शहरातील 100 फुटी रोडवरील घाटगे पाटील दुचाकी शोरूमसमोर पोलिसात आपल्या विरोधात तक्रार दिल्याचा राग आल्याने 5 जणांनी एका दाम्पत्यास लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचा प्रकार उघडकीस आला. सदर मारहाणीची घटना दिनांक 8 मे रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घडली. संशयितांनी पतीला लोखंडी पाईपने चोपल्याने तो जखमी झाला आहे. यामध्ये हुसेन बादशाह मकबूल सय्यद वय 36 राहणार मिरज आणि त्याची दुसरी पत्नी फरहानाज सय्यद हे दोघे जखमी झाले. या प्रकरणी हुसेन बादशाह सय्यद यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या अंजुम हुसेन बादशाह सय्यद, सासरे मौला मुजावर, सासू शहनाज मौला मुजावर, चुलत मेहुणा गरीब नवाज मुल्ला आणि मध्यस्थी फारुख मुल्ला यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की फिर्यादी हुसेन बादशाह सय्यद याची पत्नी फरहानाज ही संशयितांविरोधात मिरज शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. ती तक्रार मागे घेण्यास नकार दिल्याने दिनांक 8 मे रोजी मध्यरात्रीच्या सुमारास संशयित 5 जणांनी संगनमत करून SANGLIतील 100 फुटी रोडवर असलेल्या घाटगे पाटील शोरूम समोर असलेल्या अपार्टमेंटच्या मोकळ्या जागेत घेऊन गेले. चिडलेल्या संशयितांनी हुसेन बादशाह सय्यद आणि फरहाना सय्यद या दाम्पत्यास शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच लोखंडी पाईपने हुसेन बादशाह यांना मारहाण केली. यामध्ये त्याचा डावा हात फ्रॅक्चर होऊन गंभीर जखमी झाला आहे. घडलेल्या या घटनेनंतर जखमींना उपचारासाठी दाखल करण्यात आले. या ठिकाणी उपचार केल्यानंतर हुसेन बादशाह सय्यद यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.